सो हे गाईज, मी Rupesh Mohite, Rupesh styling YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज थोडंसं वाडीमध्ये फिरतोय आणि फिरल्यानंतर जे आपले आजोबा वगैरे आहेत, म्हणजे जे वयस्कर आहेत, सो त्यांचा आपण असाच छोटासा इंटरव्ह्यू घ्यायचा, कारण की म्हणजे इंटरव्ह्यू म्हणजे असं की त्यांना गाव आवडतो की मुंबई आवडते. सो थोडासा एक्सपिरियन्स त्यांचा. ओके, सो बघूया गाईज. आता एक मागे आजोबा बसलेत जे की माझे अण्णा लागतात ते. सो त्यांना विचारायचं आहे त्यांना गाव आवडतं की मुंबई आवडतो.
वर्षभर होतो ना रे, वर्ष दोन महिना मग
ठीक आहे, चालेल. तुम्हाला सांगा, गाव आवडतो की मुंबई आवडते तुम्हाला?
हा कुणा? अरे आम्ही जन्म झाला आतापर्यंत आता काय राहतो गाव का गावच आवडतो ना आता आल्या पण मग तिकडे तिकडे मुंबईला ना खेळतात, मग तिकडे जातो बघाय दिसताना जो आता हा खेळतात ते असं जास्त गाव.
हम्म. हा बरोबर. हा, खेळायला खेळतात ते बघायला जाता तुम्ही. ओके. जास्त काय आवडतो? जास्त काय आवडतं?
मग आपली जे धरती आहे ना, हे धरतीला फरक आहे ना.
हा बरोबर, गाव आवडतो.
धरती मा आपल्या हे बघ, जेवढी आपल्या जवळ आहे तेवढी ती बोलणार.
हम्म बरोबर. मग तुम्हाला गाव आवडतो. ओके चालेल. तर बाबांना गाव आवडतो.
जाऊ
आणि म्हणजे काय सांगाल, म्हणजे मुंबईतल्या लोकांना काय सांगाल तुम्ही?
हा
मुंबईत राहणाऱ्या लोकांना काय सांगाल?
काय सांगायचं, गावाचं सांगतो मग त्यांना त्याच सांग पण आहे ना.
हा चालेल. असं टाटा करा, बाय करा, बाय, हात दाखवा. हा बस. सो गाईज, आता आपण आलो एका आजीकडे, जे की माझी काकू लागते. सो त्यांच्याकडे आलोय आणि आता प्रश्न विचारूया आपण त्यांना, त्यांना हे गाव आवडतो की मुंबई आवडतो?
आधीच केली.
सो विचारूया. तर आई, तुला काय आवडतं ते सांग मला.
हा,
तुला गाव आवडतो की मुंबई आवडतो?
मुंबईला तुम्हाला मुंबई, आम्हाला नाही.
<laughs>
आम्हाला कशाला आता मराय.
हम्म
तुम्ही मुंबईला गेले होते, पोट ह्याचं पोट भराल.
बरोबर आहे.
हां, इथं आहे का पाणी सुद्धा नाही.
हा हम्म. तर आमच्या गावामध्ये म्हणजे थोडेसे पाण्याची टंचाई आहे. सो म्हणजे हा सगळ्या गावांमध्ये तसंच आहे.
सगळ्या गावोगाव ते खाली पाणी इथे असायचं, आता पिया पाणी.
हम्म हा म्हणजे आमच्या गावामध्ये थोडीशी पाण्याची टंचाई आहे, तरी पण प्रयत्न करतोय उन्हाळ्यातून म्हणजे थोडासा म्हणजे नाही पाणी नाही भेटत, पण तरी पण आम्ही प्रयत्न करत असतो. सो आजीचा पण एक्सपिरियन्स हाच आहे की त्यांना सुद्धा गाव आवडतो. तुला पण गाव आवडतो ना?
मला बाबा गाव
हा तर
गावाशिवाय काय नाही.
गावाशिवाय काय नाही. मला पण गाव आवडतो, पण आता जावं लागतं मुंबईला.
आपलं गाव कसं आहे, गाव आवडतो नाही नव्हे, गाव आवडतो पण मला भूक आहे.
मग हो हा हो.
आपलं काहीतरी पुढं जीवाचं करायचं आहे. हा, मग तर जीवात हत राहून तर पुढचं भेटेल काय नाही.
हो. नाही.
मला बुलाक हवा असे म्हणते काम.
<laughs> मग मुलींसाठी तसं असतं. म्हणजे आजी असं म्हणतायत की नंतर लग्न करायच्या वेळेस असं असतं की मुलींना ब्लॉक पाहिजे, म्हणजे जसं की फ्लॅट पाहिजे, रूम पाहिजे राहण्यासाठी, लग्न करण्यासाठी, तर त्यासाठी मुंबईला जावं लागतं.
हा मग हा हा मग नंतरचं काय
हा, तर हे सगळं असं असतं. सर आजीचा एक्सपिरियन्स असा आहे की गाव, गावामध्ये काय सांगशील तू? गाव म्हणजे का गाव आवडतं तुला?
गावमध्ये आवडतो आपला गाव म्हणजे कायम गाव.
हा. हा. हा.
हा, मग आता कुठं पाहुणा पडे गेलास, कुठनं आलीस?
हा. हा. हम्म.
भिरकुंड्यातले मोहिते आहे का नाही?
बरोबर. हा. होय होय.
मुंबईला गेलाय ठीक आहे, भिरकुंड्यातली बाय मी पाहुणे आला आहे.
हम्म. हा.
माझा गाव भिरकुंड आहे.
हा.
ह्याचा माहेराचा गेलं पाहुणं.
हो. म्हणजे गाव, गाव हा असाच महत्वाचा असतो गाव, की आपण कुठं पण गेलो तर आपल्याला आपल्या गावाचं नाव सांगतो की ह्या या गावातून मी आलोय.
आता आम्ही त्याला मिराव माहेराचे, पण त्या गावाचं नाव सांगता बा आता पाहुणा पण कुठला गाव आहे?
हा. नाही नाही नाही. हो.
भिरकुंड आहे.
हम्म.
माहेराचं नाव नाही. मग गाव कसा पण असो, मेलमजुरी असो नाही तर भिकारी असो, कसा असो, तरी गाव म्हणजे गावच आवड.
हम्म. गाव बरोबर आहे. सो हे आवडलेलं आहे. तर एकदा एकदा हाय कर, असं हात दाखव, हात दाखव इथे. हा बस, असं अंगठा दाखव, असं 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 कर, अंगठा दाखव. हा बस. Thank you बोल, thank you, thank you बोल, thank you. <laughs> ठीक आहे, चालेल, ओके.
मला येतच नाही.
तर आता आलोय आपण दुसऱ्या माझ्या अण्णा आहेत, काका आहेत, त्यांच्याकडे आलोय. सो त्यांचा एक्सपिरियन्स बघूया आपण, त्यांना काय आवडतं, गाव आवडतो की मुंबई आवडतो. ठीक आहे. आणि त्यांच्याकडून पण एक संदेश घेऊया की मुंबईच्या लोकांना काय द्यायचं आहे, म्हणजे जे की मुंबईला राहणारे लोक आहेत त्यांचा, कारण की गाव कसा असतो आणि मुंबई कसा असतो यासाठीच आपण जे की आपले जे वयस्कर जे आजोबा आहेत, अण्णा आणि आहेत, सो त्यांना विचारायचं आहे. सो त्यांना एकदा विचारून घेऊया आपण. तर अण्णा तुम्हाला सांगा काय आवडतं, म्हणजे गाव आवडतो की म्हणजे मुंबई आवडते?
हो, सध्या आता काय, आता इकडे गावाकडे कंटाळा आला म्हणून सध्या तर मुंबई पण आवडायला लागली.
होय काय?
होय.
हा, म्हणजे कसं, म्हणजे जास्त काय, म्हणजे गावाला राहणं योग्य वाटतं की मुंबईला राहणं योग्य वाटतं?
गावाला राहणे योग्य म्हणजे कुठेतरी आपला हिंडला फिरला गेला.
हम्म.
मुंबईत कसं आहे, एका जाग्यावरच आपल्याला फिरता येत नाही म्हणून एका जाग्यावरच.
हम्म. हो. मग सगळ्यात असं म्हणजे बघायला गेलं तर म्हणजे अं, मुंबईतले जे लोक राहणार आहेत त्यांना काय सांगाल की म्हणजे गाव पण किती इम्पॉर्टंट आहे, कारण की गावातली वस्ती सगळी गेलेली आहे मुंबईला वगैरे पोटा पाण्यासाठी कमवण्यासाठी गेलेली आहे.
मुंबईला.
तर म्हणजे ते जाणं तर गरजेचंच आहे, पण आपल्याला गाव पण किती इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे सांगणं पण गरजेचं आहे, कारण की गाव आपला आता कसं आहे ते आपल्याला माहिती आहे. सो काय काय जणांनी सांगितलं की म्हणजे मुंबई आवडते, काय काहींना गाव आवडतं. तुम्हाला काय वाटतं इम्पॉर्टंट काय वाटतं? गाव इम्पॉर्टंट म्हणजे महत्वाचा वाटतो की मुंबई महत्वाची वाटते?
हो, सध्या म्हणजे आता आपलं गावच वाटतोय ना.
हा
मुंबईत गेल्यावर आपण जो फिरलो म्हणजे ती चार दिवसात बघायला भेटते.
हम्म बरोबर.
आणि मुंबईत आपण जाऊन म्हणजे एका जाग्यावरच थांबणार.
हा
आपला रहिवासच ना मुलकाच्या ठिकाणी.
तर आपल्या गावी कसं आहे, आपण आता फिरायला कंटाळा, चला गेला उठला गेला घाट, चला बा
मग.
हा
कुठेतरी टाइमपास, चला बबलू आहे घरात किंवा बबलूचा पप्पा आहे, असं वाढीत.
हा हा हम्म म्हणजे असंच आहे की जेव्हा पहिले लोक होते ते इथे राहत होते, नंतर ते मुंबईला गेले.
हा. हम्म.
सो पहिलं असं होतं की म्हणजे बाबा कोणतरी घरी आहे तर त्याच्या घरी उठणं बसणं चालायचं, पण आता गावामध्ये असं कोणच नाहीये की ज्याच्याकडे ज्याच्याकडे जाऊन आपण बसावं.
हा, चालेल. कोणच नाही.
पण आता काही लोकांना असं वाटतं की आता इथे तर काहीच नाही फिरण्यासारखं वगैरे, पण जेव्हा वातावरण चांगलं होतं, पावसाचं वातावरण होतं, तेव्हा मुंबईतील लोक पण इकडे फिरण्यासाठी येतात. पण असं मुंबईला काही काही लोकांना असं वाटतं की जे गेलेले नाही त्यांना असं वाटतं की मुंबईला जाऊन जरा शांतपणे बसावं, फिरावं. तर असं आहे. तर काकांना पण गाव आवडतो तसा, तर आणि मुंबई पण थोडीफार आवडते, कारण की तिथं पण थोडंसं फिरायला वगैरे भेटतं. सो या असं ठीक आहे. हात दाखवू एकदा त्यांना. येस. तर गाईज आता आलोय आपण आता दुसऱ्या आजीकडे, त्या पण खूप वयस्कर आहेत. सो त्यांचा पण एक्सपिरियन्स आपण विचारूया की त्यांना काय आवडतं, गाव आवडतो की मुंबई आवडतो. सो ये. तर आई सांग यांना की तुला काय आवडतं, गाव आवडतो की मुंबई आवडते?
वा, मला गाव आवडतं.
काय आवडतं?
गाव आवडतो.
नाही गेली आई?
हा, गाव आवडतो.
कुठे गेले बाई?
तर आजीला सुद्धा गाव आवडतो. आणि तुला का गाव आवडतो? गाव तुला का आवडतो?
ए, तू आम्हाला जरा मध्ये घेऊन.
का आवडतो म्हणजे काय?
हा,
हा, मी काय सांगू लेका?
तुला का म्हणजे असं गावात का राहावं असं वाटतं?
का आता राहू शकतो काय वाटत.
मुंबईत गेलीस?
मुंबईला पण जाऊन आला.
हा, मग त्याच्यात तुला चांगलं काय वाटलं, मुंबई आवडली की गाव आवडलं?
ते मुंबई चार आठ दिवस पंधरा दिवस राहिला, ते आवडली
हा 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 आठ पंधरा दिवस राहिलीस तर तुला आवडलं.
आवडली
पण सगळ्यात जास्त तुला गावाला राहायला आवडेल की मुंबईला राहायला आवडेल?
मला गावाला.
गावाला. आईला गावाला राहायला आवडेल. ठीक आहे, त्यांना हाय कर असं हात दाखव, त्यांना हात दाखव असा. अण्णांना दाखवेन मी, अनिल अण्णांना. ठीक आहे, बंद कर. तर गाईज आता आपण आलो दुसऱ्या काकूकडे, तर तिलाही विचारायचं आपण तिला गाव आवडतो की मुंबई आवडतो. तर तुला काय आवडतं, गाव आवडतं की मुंबई आवडतं?
मला गाव आवडतं.
गाव आवडतो.
गाव आवडतं.
हा, तर आजीला म्हणजे जी माझी काकू आहे तिला पण गाव आवडतो. तर मुंबईत जी लोक राहणारी आहेत तर त्यांना काय सांगशील की तुम्ही गावाला जास्त राहा की मुंबईला जास्त राहा?
गावाला.
गावाला जायचं. तर ऑलमोस्ट सगळ्यांकडे आपण बघितलं, विचारलं तर सगळ्यांना गावच आवडतो. का तर म्हणजे आता बघितलं असेल की गावची वस्ती सगळी मुंबईला चालली, तर गाव पण असं म्हणजे पूर्ण सुना सुना पडलाय. सगळी आमच्या वाडीमध्ये जर गाव बघितलं तर पूर्ण म्हणजे सात ते आठच घरं फक्त चालू आहेत, वीस पंचवीस घरं आहेत ती सगळी बंद आहेत, बाकीची बंद आहेत. तर गाव पूर्ण बंद आहे. तर सगळ्यांना विचारलं तर सगळ्यांना गावच आवडतं. तर त्यांना आधी हात दाखव एकदा, असं हाय कर, हाय कर, ये बा इकडे इकडे हाय कर.
बोलतोस
हा बस. तुझं नाव काय?
स्वराज मोहिते.
काय?
स्वराज मोहिते.
स्वराज मोहिते.
हा.
स्वरा सुरेंद्र मोहिते.
हा, स्वराज सुरेंद्र मोहिते असं पूर्ण नाव सांगायचं. तर तुला काय आवडतं?
तू सांग.
गाव आवडतं की मुंबई आवडते?
हा, मुंबई असते.
अरे आता मुंबई तुला आवडते? तुला गाव आवडतो की मुंबई आवडते?
हा, गावात येतो.
काय गाव आवडतो?
हा.
तर स्वराजला गाव पण आवडतो आणि मुंबई पण आवडते, होय ना?
होय.
हा ठीक आहे. फ्लॅश नको, बंद कर. बाई आहेत आपल्या. बाई, एक आपल्याला व्हिडिओ करायचा आहे आणि एक संदेश पाठवायचा आहे मुंबईला की मुंबईतल्या लोकांना काय आवडतं, म्हणजे गाव आवडतं की मुंबई आवडते.
बाई
सो तुम्हाला पण सांगायचं तुम्हाला काय आवडतं, मुंबई आवडत की गाव आवडतं?
गावात गाव आवडतो बा, मुंबई नाही आवडत.
हा ठीक आहे, चालेल. सो ये. तर गाईज, हे आपल्या बाई आहेत ज्या ज्यांच्याकडे आम्ही शिकलोय. म्हणजे आपल्या गावामध्ये म्हणजे खूप एक्सपिरियन्सवाला जे की आहेत, जे की आम्ही म्हणजे गावी टीचर, मुंबईला टीचर म्हणतात, मिस म्हणतात. सो आम्ही गावी बाई म्हणतो, ज्या की आम म्हणजे खूप एक्सपिरियन्स आहे यांना. तर यांनाही विचारायचं आहे की त्यांना गाव आवडतो की मुंबई आवडतं? तर तुम्हाला काय आवडतं बाई?
मला गाव आवडतो.
हा, तर बाईंना पण गाव आवडतो. तर मुंबईतल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल की म्हणजे गाव का इम्पॉर्टंट आहे, म्हणजे का महत्वाचं आहे असं? म्हणजे आता आपल्याला माहिती आहे आपला गाव कसं आहे, म्हणजे सगळेजण उठले आणि सगळे मुंबईला गेले. तर आता म्हणजे इथं गावाला पण राहणं काय इम्पॉर्टंट आहे, कारण की सगळे घरं तर सगळ्यांची बंदच आहे. तर काय सांगाल?
गाव हे निसर्गाच्या दृष्टीतून शांत रम्य, झाडं, हवामान शुद्ध
हम्म. हा.
आणि म्हणजे गावचीच परिस्थिती अनुकूल आहे,
हो.
त्यामुळे आम्हाला गाव आवडतो.
हा.
पूर्णपणे स्वातंत्र्य मिळतं, फिरायला, हिंडायला, बोलायला, सगळं काय तर आपल्या गावातच मिळतं.
हा.
त्यामुळे गाव आम्हाला खूप आवडतो.
हा. तर बाईंना सुद्धा गाव आवडतो, कारण की इकडचं निसर्ग वगैरे, म्हणजे आपलं कोकण माहितीच आहे, कोकण कसं आहे, किती म्हणजे सुंदर आहे.
हो.
तर इकडे फिरायला भेटतं, सगळं काही आहे इकडे. आणि मुंबईला फक्त जे भाड्याची खोली असेल तर तिथं राहणं, तिथंच कमवणं आणि तिथंच खाणं, तिथंच झोपणं.
खाणं.
मुंबईला सकाळी जाणं उठून कामावरती आणि कामावरून आलं घर, घर आणि काम, घर आणि काम तेवढंच असतं मुंबईला. आणि सो मी पण मुंबईला राहतो असं म्हणत नाहीये की मुंबईची लोक म्हणजे, पण तिकडचं एक म्हणजे कष्ट करावे लागतात तिकडे सुद्धा. पण इकडे आपण चार पैसे थोडेसे कमवले तरी आपण चटणी मीठ खाऊ शकतो इथे राहून, कारण की इथे सगळं काय आहे, सर्वस्व आहे इथे, निसर्ग वगैरे सगळं स्वतःच आहे.
हा.
तर बाईंना सुद्धा गाव आवडतो. तर एकदा हाय करा फक्त, त्यांना हात दाखवा.
हा.
हा चल बस.